नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्हाला तुमच्या इंस्टाग्रामचा पासवर्ड जाणून घ्यायचा आहे किंवा पासवर्ड चेंज करायचा आहे किंवा होऊ शकतं की तुम्ही तुमचे अकाउंट लॉग इन करू शकत नसाल, तुम्हाला पासवर्ड माहिती नसेल तर या व्हिडिओला पूर्ण पहा. खूप सोपी पद्धत आहे, काळजीपूर्वक बघा. इंस्टाग्राम अपडेट झाल्यामुळे काही जणाला पासवर्ड माहिती होत नसेल तर या व्हिडिओमध्ये पासवर्ड कसा माहिती करायचा व पासवर्ड कसा चेंज करायचा पाहूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्ले स्टोअरवरती जायचं आहे, इथे इंस्टाग्राम सर्च करायचं आहे. इंस्टाग्राम सर्च केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल, तेव्हा आपले इंस्टाग्राम अपडेट आहे किंवा नाही हे बघायचं आहे. अपडेट नसेल तर तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. इथे माझं इंस्टाग्राम अपडेट आहे, त्यामुळे इथे ओपन असा ऑप्शन दिसतंय, या ओपनवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला पहिल्यांदा पासवर्ड माहिती करायचा आहे, त्यामुळे आपल्याला इथे प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे वरती तुम्हाला तीन डॉट दिसतील, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर अकाउंट सेंटरवरती क्लिक करायचं आहे आणि इथे पासवर्ड अँड सिक्युरिटीवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी सेव्ड लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे आणि इंस्टाग्राम सिलेक्ट करायचं आहे. इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. सेव्ड लॉग इन हे ऑप्शन जर तुमचं ऑफ असेल तर त्याला ऑन करून घ्यायचं आहे. माझं या ठिकाणी ऑन आहे आणि आपल्याला बॅक जायचं आहे आणि चेंज पासवर्डवरती क्लिक करायचं आहे आणि इंस्टाग्राम सिलेक्ट करायचं आहे. इथे पासवर्ड चेंज करायचा आहे, पण इथे करंट पासवर्ड मागत आहे, त्यामुळे आपल्याला बॅक जायचं आहे. आपल्याला इथे जीमेल ओपन करायचं आहे आणि प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे. ज्या मेल I डीने आपले इंस्टाग्राम अकाउंट बनलेले आहे ती मेल I D इथे सिलेक्ट करायची आहे. परत प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे आणि गुगल अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला सिक्युरिटी हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि इथे खाली आल्याच्या नंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, इथे मॅनेज पासवर्ड यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या सर्च पासवर्ड्समध्ये सर्च करायचं आहे इंस्टाग्राम. इथे तुम्हाला तुमची मेल I D आणि पासवर्ड दिसून जाईल. इथे क्लिक करून तुमचा पासवर्ड पाहू शकता.
आणि हा पासवर्ड कॉपी करायचा आहे. कॉपी करून परत इंस्टाग्रामवरती जायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा करंट पासवर्ड इथे पेस्ट करायचा आहे आणि तुम्ही इथे नवीन पासवर्ड बनवू शकता. जर तुमच्या मेल I डीमध्ये हा पासवर्ड शो होत नसेल तर या ठिकाणी तुम्हाला फॉरगेट your password करायचा आहे. फॉरगेट your password केल्याच्या नंतर ज्या मेल I डीने तुम्ही इंस्टाग्रामचे अकाउंट बनवलेले आहे त्या मेल I डीवरती एक लिंक गेलेली आहे, तेव्हा परत तुम्हाला जीमेलवरती जायचं आहे. इथे तुम्हाला रिसेट your password हा एक मेल आलेला आहे, याच्यावरती क्लिक करायचा आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी रिसेट पासवर्ड यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुमचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे. ही झाली दुसरी पद्धत. जर तुमचे इंस्टाग्राम अकाउंट ओपन होत नसेल, तुम्हाला पासवर्डही माहीत नसेल, जेव्हा तुम्ही इंस्टाग्राम ॲप्लिकेशन ओपन कराल तेव्हा तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचं अकाउंट शोधण्यासाठी user name, mail I D किंवा मोबाईल नंबर पाहिजे. तेव्हा तुमच्याकडे यातलं एक जरी ऑप्शन असेल तर तुम्हाला फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला user name, mail I D किंवा मोबाईल नंबरनी फाइंड करायचा आहे. त्यामुळे माझा इंस्टाग्राम अकाउंट हे माझ्या मेल I डीनी ओपन केलेले आहे, त्यामुळे मी इथे माझा मेल I D टाकत आहे आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर confirm your account enter code, तुम्ही ज्या मेल I डीनी तुमचं इंस्टाग्राम अकाउंट बनवलेले आहे त्या मेल I डीवरती कोड गेलेला आहे, तो कोड या ठिकाणी टाकायचा आहे. त्यामुळे आपल्याला मेल I डीवरती जायचं आहे. मेल I डीवरती गेल्याच्यानंतर इथे इंस्टाग्रामचा हा मेल आलेला आहे, याला ओपन करायचा आहे. ओपन केल्याच्यानंतर हा कोड इथून कॉपी करायचा आहे. कॉपी करून इथे टाकायचा आहे आणि कंटिन्यू करायचा आहे. या ठिकाणी तुमचं इंस्टाग्रामचं युजर नेम आणि जो काही प्रोफाईलला फोटो लावलेला आहे तो या ठिकाणी शो होत आहे, त्याला सिलेक्ट करायचा आहे आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे आणि इथे न्यू पासवर्ड क्रिएट करायचा आहे आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. तुमचं या ठिकाणी इंस्टाग्राम अकाउंट ओपन झालेलं आहे. अशा पद्धतीने पासवर्ड पाहू शकता, पासवर्ड चेंज करू शकता. तुमचे इंस्टाग्राम अकाउंट जर ओपन होत नसेल तर अशा पद्धतीने लॉग इन करू शकता. जर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडीशी हेल्प झाली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.